इयत्ता दहावी आणि बारावीचा निकाल लागल्यानं विविध दाखल्यांसाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं शिबिराचं आयोजन करण्यात आले आहे.
सोलापूर शहरातील आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील सर्व नागरिकांना या जाहीर प्रसिद्धीकरणान्वये कळवण्यात येतं की इयत्ता दहावी आणि बारावीचा निकाल लागल्यानं पुढील शैक्षणिक प्रवेशासाठी विद्यार्थ्यांना जातीचं प्रमाणपत्र, उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, आर्थिक दुर्बल घटकांचं प्रमाणपत्र, E W S, non creamy layer तसंच इतर शैक्षणिक दाखल्यांची आवश्यकता असते. हे दाखले विद्यार्थ्यांना विहित वेळेत देणं आवश्यक आहे. ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी विविध भागात शिबिरांचं आयोजन करण्याबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आदेशित केलं आहे. या अनुषंगानं सोलापूर शहरातील तसंच उत्तर सोलापूर ग्रामीण भागामध्ये दिनांक वीस मे ते बावीस मे या कालावधीत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अंतर्गत दाखल्यांविषयक शिबिरांचं एकूण वीस ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिर प्रसंगी तीन नायब तहसीलदार, दहा मंडल अधिकारी, दोन अव्वल कारकून, चाळीस तलाठी, तीन कार्यालयीन कर्मचारी आणि पंच्याऐंशी महा ई सेवा चालक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शिबिराचं स्थळ, दिनांक आणि वेळ याप्रमाणे: संगमेश्वर कॉलेज, सात रस्ता, Solapur; Walchand college, Ektanagar, Solapur; Dayanand college, Solapur; S K Birajdar high school, Shelgi; Sony college, Solapur; Indian model school, Jule, Solapur; ज रा Chandak high school, Bale; B M I T college, Hiraj road, Solapur; B F Damani school, Samrat Chowk, Solapur; Haribhai Devkaran Prashala, Solapur; Netaji Prashala, Neelamnagar, Solapur; S V C S Prashala, Bhawanipeth, Solapur; S V C S Prashala, Akkalkot road, Solapur; Seva Sadan Prashala, Solapur; Bharati Vidyapeeth, Solapur; Solapur social Urdu high school, Siddheshwar Peth, Solapur; Siddheshwar high school, Siddheshwar Peth, Solapur; Pangal high school व junior college, Siddheshwar Peth, Solapur; new high school, Wadala, तालुका उत्तर सोलापूर; महात्मा फुले हायस्कूल, मार्डी, तालुका उत्तर सोलापूर. दिनांक वीस मे ते बावीस मे दररोज सकाळी साडेदहा ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत सर्व नागरिकांनी शिबिर प्रसंगी उपस्थित राहून शैक्षणिक दाखले प्राप्त करून घेण्याची दक्षता घ्यावी, असं आवाहन उत्तर सोलापूरचे तहसीलदार निलेश पाटील यांनी केलं.